वर्धा ब्लू कॉस्ट्यूम तयार रहा.
हा
शुभम दुधाळ विरुद्ध अक्षय शिंदे.
लिहा तोपर्यंत मी हे चुकलंय सगळं, हे नव्हतं ना कागदपत्र, कसं तरी चालवलं आता.
बघा तुम्ही शांतीने जरा दोन मिनिटं. हा सर, आता तुम्ही आपलं कोणाला पाहुणे वगैरे पाठवायचे ते पाठवा. आबा हो बापू.
हा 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 हो हो पाठवतो, थांबा.
सत्कार कोणाचा? दोघांचा करायचा आहे. अमर देसाई आणि
टाका ना, जे दिसतील ते टाकायचे आपल्याला, सगळ्यांना द्यायचा मान.
आता यांच्याकडनं आपण एक कुस्ती लावून घेणार आहे या तिघांकडनं, आणि यांचा एक सत्कार आणि यांचा एक सत्कार घेणार.
हो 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 हो. कोण उतरलं? सतीश. आयला हे बरं आहे, पंच बी करून पैलवान बी. यानंतर रोशन गोरे, पुणे जिल्हा, लाल काशोम. सिद्धार्थ धुळे, ब्लू काशोम. सिद्धार्थ कोण आहे? सिद्धार्थ या. आणि ही कुस्ती लावण्यासाठी सन्मान्य उद्योजक प्रकाश शेठ पालवे, शिवभक्त उमेश खंडागळे, उद्योजक अमर देसाई या मान्यवरांना आयोजक हेमंत नाना दाभेकर यांना मी विनंती करतो की आपण आखाड्यात घेऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि ज्यांनी चॅनेलवरती ते चला.
या चालू कुस्तीनंतर शुभम दुधाळ सोलापूर जिल्हा रेड कॉस्ट्यूम तयार रहा. अक्षय शिंदे वर्धा ब्लू कॉस्ट्यूम तयार रहा.
थांबा जरा, थांबा. अमर देसाई, उमेश खंडागळे शिवभक्त, प्रकाशजी पालवे उद्योजक आणि स्वतः आयोजक हेमंत नाना दाभेकर. सत्कार होईल उद्योजक प्रकाशजी पालवे आणि उद्योजक अमर देसाई यांचा व्यासपीठावरती सत्कार घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये समीर पठाण धाराशिव विजयी.